दाखल केलेली आहे. त्या महाभागाच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये रिपिटिशन दाखल केलेली आहे आणि त्याला तिथं चॅलेंज दिलेली आहे. दुसरी गोष्ट, सानप साहेब, काही महाभाग हे धमक्या देत आहेत, अरे तो आमच्या विरोधात केस करायला कसा गेला आणि आमच्या विरोधात आला कसा काय? त्याला सांगितलं चौक तुझा असल पण अवकात ओबीसी आणि भटक्यांची असल, तू कुठं बी ये, आपण मी चुकल्या तुला आडवा केल्याशिवाय सोडणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी जास्त बोलणार नाही, दुसरी गोष्ट बोलणार नाही. आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जातीय जनगणना. मी महाराष्ट्राची जनगणना थोडक्यात सांगतो. जातीची जनगणना कशासाठी सांगतो? कोणत्याही जातीची जनगणना होत नाही, पण धर्मानिय जनगणना जी दाखल झाली, हिंदू सोडून जी जनगणना झाली ती 21% अण्णा, SC ST ची जनगणना 23%, 21 आणि 23% झाले 44%. आपण म्हणतो मराठा समाजाची जनगणना त्यांनी जाहीर केली 32%, ही जनगणना जाते 74%. मग आपले ओबीसी आहेत 52%, ही झाली 126%. आणि आपला धनगर समाज म्हणतो आम्ही 16%, सानप साहेब वंजारी समाज म्हणतो 11%, माळी समाज म्हणतो 14%. 11 कोटी जनतेमध्ये लोकसंख्या जाहीर केली जाते 25 कोटी. म्हणजे जे आरक्षण वाटले गेले ते 25 कोटींसाठी गेले. महत्वाचा मुद्दा लिहून घ्या, जोपर्यंत जातीय निहाय जनगणना होत नाही आपले प्रश्न सुटणार नाही. आपले प्रश्न सुटायसाठी सगळ्यात महत्वाचं करावं लागेल जातीनिहाय जनगणना. जोपर्यंत जातीय जनगणना होत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटतच नाही. तिसरी गोष्ट, राजकीय गोष्टीवर मी थोडंच बोलतो. आपण आहे 52%, 52% आहे म्हणजे 48 खासदारापैकी 28 खासदार हे आपल्याला संसदेत पाठवायचे. तो कुठल्याही पक्षाचा असू द्या आणि कुणी बी असू द्या, तो ओबीसी असेल तर त्यालाच मतदान ठोका. आपले प्रश्न सोडवायला संसदेत आपलीच माणसं असतील, कुठला ऐरा गैरा. जोपर्यंत आपले प्रश्न सोडवायला आपली माणसं नाही तोपर्यंत आपण फक्त इथं बैठका लावणार आहे. मतदानाच्या रूपातून आपल्याला ते प्रश्न तिथं सोडवावे लागणार आहे. म्हणून ओबीसी मध्ये महाराष्ट्रात जिथं उमेदवार असेल संसदेमध्ये आपल्याला 28 खासदार घालवायचे. मग ते राष्ट्रवादीचे छगन भुजबळ उभे राहू द्या, भाजपच्या पंकजाताई मुंडे उभे राहू द्या, किंवा मी थेट शरद पवाराला आव्हान करायला माढ्यात उभा राहणार आहे. थेट राहणार आहे उभा, कारण ही ताकद स्वतःमध्ये तुमचे प्रश्न सोडवायला कोणी येणार नाही, तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही उभे राहणार नाही तुमचे प्रश्न सुटणार नाही आणि आपण फक्त मिटिंगा मिटिंगा आणि मिटिंगाच करत राहणार आहे. धन्यवाद.
शुभेच्छा. छान छान मस्त.
कट करू.
या ठिकाणी बंजारा समाजाचे
अरे शिव.